nagpurमधील ओबीसी मुलींच्या वसतिगृहातील वॉर्डन आणि सुरक्षा रक्षकावर कारवाई केली गेली आहे. दोन अज्ञातांनी वसतिगृहात शिरून मुलींचा विनयभंग केल्याप्रकरणी ही कारवाई केली गेली आहे. समाज कल्याण विभाग उपसंचालकांकडून कारवाईचे आदेश प्राप्त झाले आहेत. 9 महिन्यांपूर्वी हे जे वसतिगृह सुरू झालेलं होतं आणि त्या वेळापासून सुरक्षा रक्षक नाही आहेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून वसतिगृहाची पाहणी सुद्धा केली गेली. मुली राहत असलेल्या अनेक खोल्यांमधील दरवाजांना कडी नसल्याचं सुद्धा उघडकीस आलेलं आहे. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, खरं तर महत्त्वाची आणि तितकेच धक्कादायक अशी बातमी म्हणावी लागेल.
नक्कीच गौरी, कारण 22 तारखेच्या मध्यरात्री या हिंगणा मार्गावरील IP चौकामध्ये ओबीसी शासकीय मुलींचे वसतिगृह आहे. या वसतिगृहामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास दोन अज्ञात तरुणांनी शिरून मुलींचा छेडखानी केली, त्याचबरोबर मोबाईल देखील पळवला. त्यानंतर याची तक्रार करण्यात आलेली होती, पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आणि प्रसार माध्यमात जेव्हा ही बातमी आली त्यानंतर अनेक ज्या ओबीसी संघटना आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत ते या शासकीय वसतिगृहात काय नेमका कारभार सुरू आहे याची माहिती समोर आणलेली आहे. आणि त्या अंतर्गत आता ज्या वॉर्डन आहेत उज्ज्वला पाटील, त्याचबरोबर सुरक्षा रक्षक आहेत रेखा आवारी यांना समाज कल्याण विभागाच्या उपायुक्तांनी तात्काळ प्रभावाने बडतर्फ केलेला आहे. त्याचबरोबर येथे जी मागणी होत आहे की CCTV असावी, त्याचबरोबर सुरक्षा रक्षकाची नेमणी असावी, त्याही मागणीवर आता समाज कल्याण विभाग गांभीर्याने कारवाई करत असून 4 CCTV लावण्याचे आदेश दिल्याचीही माहिती मिळते. गौरी.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, नेमकी काय कारवाई केली जाते आता या संपूर्ण प्रकरण बघता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.